हा सुमित, बोल ना. अरे काय नाही, अक्षयचा मला फोन आला होता की सकाळपासून तू रडतोयस म्हणे. बरं, त्याचं कारण तरी काय? ती सोडून चालली म्हणून तू रडतोयस काय? परत एकदा बोल. तुला जीव द्यायचा आहे, तुला आत्महत्या करावीशी वाटते. माफ कर मित्रा, माझा जर एखादा शब्द तुला लागला तर. पण तुझी अवस्था ना, ते एका भाकरीच्या तुकड्यासाठी दारोदारी फिरणारं भटकं कुत्रं असतं ना, तशी झाले. म्हणजे कोणाच्याही घरी जावं, त्याने हुंबऱ्यातून हकलून द्यावं, मग परत दुसऱ्याच्या घरी जावं, त्याने परत हुंबऱ्यातून हकलून द्यावं, अगदी तशीच. अरे स्वाभिमान नावाची काय गोष्ट आहे की नाही तुला? अरे किती एखाद्याच्या मागे लागायचं असतं? आणि तिने तुला इतक्या वेळा सांगितलंय की तू तिच्या आयुष्यामध्ये तिला नको आहे, तर का तिच्या एवढे मागे लागलायस तू? मी तुला मागे पण एकदा सांगितलं होतं की आपण जबरदस्ती करून कुणालाही आपल्या आयुष्यात आणू शकत नाही, आणि जर आणलंच तर ती फॉर्मॅलिटी होते, तो हॅपीनेस नसतो. आणि किती लाचार व्हायचं रे एखाद्यासाठी? आणि काय म्हणे की तुला जीव द्यावासा वाटतोय, काल परवा भेटलेल्या पोरीसाठी तू जीव देणार, मग ज्यांनी लहानाचं मोठं केलं त्या आई वडिलांचं काय? नाही तुला याचसाठी त्यांनी जन्म दिलाय का? अरे सतरा अठरा वीस पंचवीस वर्षाचं होईपर्यंत आपल्या आई वडिलांनी आपल्याला जगवलेलं असतं रे, आपल्याला लहानाचं मोठं केलेलं असतं, सांभाळलेलं असतं, आपलं प्रत्येक हट्ट पुरवलेला असतो. मग आपलं कर्तव्य नाही का त्यांना सांभाळणं? आणि मी खूप वेळा सांगितले रे, प्रेम हा आयुष्याचा एक भाग आहे, त्याला आयुष्य नका बनवू. प्रेम सोडून पण आयुष्यात बऱ्याच गोष्टी महत्वाच्या असतात. प्रेमाने पोट नाही भरत. नाही तसं असेल तर सांग, म्हणजे मी पण कुणावरती तरी प्रेम करतो, बघू माझं प्रेम मला संध्याकाळी भाकरी खायला देतंय का. अरे इतकाही लाचार नको रे होऊ. स्वाभिमान नावाची गोष्ट कुठेतरी असते. एखाद्याच्या किती मागे लागावं यालाही काहीतरी मर्यादा असतात.